नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, रोज रोज आपलं नुकसान होते, म्हणजे ह्या पृथ्वीवरला कार्यकाळ आपला कमी होत चालला आहे. किती आपल्याला इथं राहायचे हे माहिती नाही आणि रोज संपत चाललं आहे हे नक्की आहे. त्यासाठी आपण चांगल्या गोष्टी करा, चांगला विचार करा, चांगला आहार घ्या आणि चांगलं कार्य करा. रोज आपल्यात प्रगती झाली पाहिजे, विचारामध्ये प्रगती झाली पाहिजे, पैशामध्ये प्रगती झाली पाहिजे. बरेच लोक जसं अंधारामध्ये आपल्याला वस्तू दिसत नाहीत, प्रकाश पाहिजे, तसं अज्ञानाचा अंधार खूप आहे मित्रांनो. अज्ञानाच्या अंधारामुळे लोकांना आपण काय करतो हेच कळत नाही आणि शेवटी त्याचे परिणाम आल्यानंतर लक्षात येतं. मित्रांनो, असं होऊ नये म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ पाठवते. पैसे लागतात आणि पैशाची निर्मिती केली पाहिजे. पैशाची निर्मिती दोन मार्गाने होते, एक कष्ट करून, मेहनत करून, स्किल आपण घेऊन होते आणि दुसरी आपण बचत करून होते. कारण शेतकरी बियाणं जमिनीत पेरतो म्हणजे काय करतो, तो वाढवतो, इन्क्रीज करतो, उत्पादन करतो. तसंच पैशाचं उत्पादन केलं पाहिजे. आता पैशाचं उत्पादन उत्पादन करण्यासाठी आपल्याला नोटा छापायचा अधिकार नाही, तर आपण नोटा कशा मिळतील, कसे पैसे वाढतील यासाठी आपण प्लॅनिंग केलं पाहिजे. बरेच लोक पैसे कमवतात आणि संपवतात. मित्रांनो, हे चक्र दुष्ट चक्र आहे. हेचं परिणाम तुम्हाला आज नाही लक्षात येणार. ज्यावेळेस तुमचा इन्कम फ्लो आहे तोपर्यंत तुम्हाला ह्याचे परिणाम जाणवणार नाही. तरी पण आज बऱ्याच व्यक्तीला पैसे कमवून पैसे पुरत नाही, त्रास होतो, कर्ज काढावं लागतं. तरी पण एक दिवस जर इन्कम स्टॉप झालं, इन्कम दोन पद्धतीने स्टॉप होते, एक उतार वयानं रिटायर होणं, व्यवसाय असेल तर सुद्धा तरुणपणातल्यासारखं काम करू शकणार नाही, परंतु दुसरं इन्कम आहे की डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज, मोठा आजार, मृत्यू, अपंगत्व, ह्या गोष्टी कधी कुणाच्या आयुष्यामध्ये एंट्री मारतील सांगता येत नाही, ह्याला वय लागत नाही. आणि अशा वेळेस इन्कम स्टॉप झालं की तुमच्या जे अन्न, वस्त्र, निवारा आणि मेडिकलची गरज, ह्या गरजा कशा भागवणार, ह्याच्यासाठी आपल्याला प्लॅनिंग करता येते. भारत सरकारची संस्था आहे L I C of India, इथं आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे आणि मेडिकलची गरज भागवण्यासाठी आपल्याला स्टार हेल्थचे मेडिक्लेम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, बरेच लोक हे पोस्टपाऊंड करतात, टाळटाळ करतात. आम्ही सांगायला गेले की ऐकून घेत नाहीत, फोन उचलत नाहीत, काही लोक चालू केलेले पॉलिसी बंद करतात. मित्रांनो, हे आपल्यासाठी एक घातक आहे. आपण मानसिक तणाव निर्माण करतो आणि आर्थिक परिस्थिती आपण वाईट करतो आपल्या हातानं. आपल्याला वेळ आलेला नाही आणि वेळ तर नक्की येणार आहे. माणसाचा जन्म आणि मृत्यू हे ठरलेले आहे आणि मधलं अंतर जीवन आहे. जीवनसुद्धा सुरळीत चालेल का सांगता येत नाही. जसं गाडीचा प्रवास करतो आपण तर दोन दोन ब्रेक लावतो, सतर्क पाहतो आणि ड्रायव्हिंग करतो, तर आपण सुरक्षित जाऊ ही आशा आहे, गॅरंटी नाही. तसंच आहे मित्रांनो, आपण कमवायला लागल्यानंतर सुद्धा आपण शेवटपर्यंत व्यवसाय करू का नोकरी करू का माहिती नाही. त्यासाठी आपल्याला ही गॅरंटी पत्र बचतीच्या माध्यमातून होतं. म्हणून एल I C of इंडियाच्या आयुष्यभर पैसे मिळणारी पॉलिसी घ्या. ही पॉलिसी जास्त इंटरेस्ट देणार आहे, लवकर बंद होणार आहे आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम घ्या. Okay, thank you.